आग्नेय दिशा ही स्वयंपाकघराची दिशा आहे. मग प्रत्येक वेळी फ्लॅट सिस्टीममध्ये आग्नेय दिशेलाच तुम्हाला स्वयंपाकघर मिळेल असं सांगता येत नाही. ते कुठेही असू शकतं, ते वायव्येला असू शकतं, नैऋत्येला असू शकतं, पूर्वेला, पश्चिमेला, कुठेही असू शकतं. पण त्यातल्या त्यात जेव्हा तुम्हाला असं आग्नेय दिशेला जर किचन किंवा स्वयंपाकघर नाही मिळालं तर याच्यावर उपाय म्हणजे काय, जेव्हा तुम्ही नवीन फ्लॅट घेता तर निदान त्यावेळेला जे काही छोटं मोठं काम करायचं असतं तर त्यावेळेला तुम्ही पूर्वेला प्लॅटफॉर्म बांधून गॅसची शेगडी पूर्वेला तोंड करून स्वयंपाक करता येईल अशी ठेवली तर तो एक उपाय ठरला जातो. कधी कधी काय होतं, घरामध्ये अपचनाचा त्रास लोकांना खूप होतो, गॅसेस, अपचन आणि अपचन वगैरे होणं ही साधी गोष्ट आहे, पण काहींना वरच्या लेवलला ती त्या ज्या सिम्पटम्स आहेत, ते समस्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या जातात. मग अशा वेळी वायव्य दिशेला स्वयंपाकघर असण्याची शक्यता असते, कारण वायव्य ही वायूची दिशा असल्याने, वायुतत्वाची दिशा असल्यामुळे पोटामध्ये वायू विकार वाढण्याची शक्यता जास्त दिसून येते. नैऋत्य दिशेला जेव्हा तुमचं स्वयंपाकघर मिळतं, इथे तुम्हाला पूर्व पश्चिम करायचंच आहे, पण कधी कधी फ्लॅटमध्ये किंवा ज्या घरामध्ये असेल त्यावेळेला तिथे काहीच उपाय नसतो. मग यावेळेला काय होतं, जास्तीत जास्त बाहेरचं जेवण मागवलं जातं. तुम्ही याच्यावर निरीक्षण केलं पाहिजे की आपल्या घरात स्वयंपाक केला तर स्वयंपाक केल्यानंतर जेवताना एक सगळे मिळून जेवण होत नाही. आजकालच्या जमान्यामध्ये किंवा याच्यामध्ये होत नाहीच आहे, पण तरीसुद्धा जेवताना काही वाद होणं, कुठल्या तरी एका शब्दावरून वाद होणं, मग जेवणावरून उठणं, हे वाद जेव्हा होतात तेव्हा तुमचं नैऋत्येला किंवा दक्षिणेला तोंड करून स्वयंपाकघर असण्याची शक्यता असते. अशा वेळी तुम्ही नक्की वास्तुपरीक्षण करून घ्यायला हवं. याच्यानंतर पूर्वेला जेव्हा स्वयंपाकघर असतं तर पूर्वेला तर हे चांगलंच असतं, पण पूर्व दिशेला असून सुद्धा जर तुमचा ओटा, जो किचनचा ओटा आहे तो जर दक्षिणेला तोंड करून असेल तर पूर्वे दिशेला किंवा पूर्वेच्या खोलीमध्ये स्वयंपाकघर असून काही उपयोग होत नाही. उत्तरेला जेव्हा असतं तेव्हा उत्तर ही दिशा प्रगतीची दिशा आहे, त्यामुळे तिथे प्रगतीच्या दिशेमध्ये येणाऱ्या, तुमच्या घरात येणाऱ्या प्रगतीला अडथळे आणू शकतात. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी कुठेही जरी स्वयंपाकघर असेल तरी त्या त्या तत्वानुसार त्या त्या तत्वाच्या समस्या तुम्हाला उद्भवतात. म्हणून तर आपल्या शास्त्रामध्ये अग्नितत्व हे आग्नेय दिशेलाच दिलेलं आहे आणि तिथेच आपलं आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावं असं सांगितलेलं आहे. कारण का की जो पूर्वेला सूर्य उगवतो त्याची सकाळची जी अल्ट्राव्हायोलेट किरणं असतात, अतिनील किरणं असतात, त्याच्यामध्ये अतिशय जैविक ऊर्जा असते. पूर्वीच्या काळी, आत्ता सगळेजण स्वयंपाकघरात असतात, पती पण आणि पत्नी पण, पण पूर्वी फक्त स्त्रिया तिथे असायच्या आणि ती स्त्रीचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाकघरात गेल्यामुळे त्या सूर्याकडून येणारी सकाळची जी जैविक ऊर्जा आहे ती स्त्रीला मिळावी, जे आरोग्य आहे ते सुदृढ राहावं, कारण घरातील स्त्री जर निरोगी असेल तर अख्खं घर निरोगी राहतं. त्यामुळे तिच्याकडे निरोगीपणा येऊन तिचं आरोग्य चांगलं राहून स्वयंपाक उत्तम बनवल्यामुळे त्या स्वयंपाकामध्ये सुद्धा नकळत त्या सूर्याची किरणं, जी जैविक ऊर्जा आहे ती त्या शिजवलेल्या अन्नामध्ये जात असे आणि त्यामुळे घरातले सगळे लोक निरोगी, एकत्र बसून जेवण करणारे असायचे. आत्ताच्या काळाप्रमाणे सगळीकडेच बदल होत आहे आणि फ्लॅट सिस्टीम आल्यामुळे हा सगळा जो प्रकार आहे आग्नेयेचा, सूर्याच्या प्रकाशाचा, हा सगळ्यांना नाही मिळत. आणि दुसरं म्हणजे काय की तुमच्या कुंडलीप्रमाणे तुम्हाला घर मिळतं, तुमच्या प्रारब्धानुसार तुम्हाला घर मिळत असतं. स्वयंपाकघर हा एक भाग आहे, पण अख्ख्या घराचं सगळं वास्तुनिरीक्षण, वास्तुपरीक्षण करावं लागतं. त्यामुळे प्रत्येक वेळी जर असं काही तुम्हाला वाटलं की काहीतरी अडचणी येत आहेत, काहीतरी वाद होत आहेत, काहीतरी समस्या उद्भवत आहेत, तर पत्रिकेबरोबरच वास्तुपरीक्षण पण तुम्ही करून घ्यायला हवं.